शेतकरी संघटनेची भूमिका असणार आहे का?
भूमिका म्हणजे आता आपण महाविकास आघाडी असो, महायुती सरकार असो, कोण माझं दुश्मन नाही, किंवा तिसरी आघाडी निघाली तर तिसरी आघाडी असो, कारण जनहित शेतकरी संघटनेचं मी असो, माझा कार्यकर्ता असो, शहरातला असो, ग्रामीण भागातला असो, सातत्यानं डोळ्यात तेल घालून पाणी प्रश्न असो, ऊस बिलासाठी असो, शहरातल्या रस्त्यासाठी असो, इतर काही सुविधा असो वार्डावार्डातल्या, त्यासाठी काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझे कार्यकर्ते पण आहे शहरात, ते पण उभारल्यानंतर आम्हाला अधिकार आहे सर्वसामान्याच्या दारात जाऊन मत मागायचा, कारण काम केल्यामुळे त्या लोकांना सुद्धा माहिती आहे की योग्य व्यक्ती आपल्या दारात उभारलेले आहे, योग्य व्यक्तीनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. कारण माझं मत काय, सत्ताधारी गेल्या कित्येक वर्षापासून ते सत्तेत राहतात, परंतु विकास काहीच दिसत नाही मोहोळचा. हे आणि नॅशनल हायवे रोडचा हा तालुका आहे. मला दुःख वाटतं की बोलताना भाषणात म्हणतात तालुक्याचे नेते, आमदार लोक, माजी आमदारनं की टॉप 10चा मोहोळ शहर करू, मोहोळ शहराचा चेहरा मोहरा बदलू, पहिले इलेक्शन पुरता चेहरा मोहरा बदलू आणि पुन्हा पाक त्या चेहऱ्यावर फोड आले तर बेंड झाली ती त्याला औषध लावायला तयार नाहीत ही लोक. त्यामुळे ते औषध जनहित शेतकरी संघटनाच लावू शकते. आणि एक 2-3 नगरसेवक मी या नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्यासाठी एक धडाडीचे नगरसेवक मी घालवल्याशिवाय राहणार नाही. पण त्यांनी आम्हाला 4 जागा सोडाव्यात, नाही सोडल्या तर स्वतंत्र जनहित शेतकरी संघटना 4 जागा लढवून त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण जनतेवर माझा विश्वास आहे, मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांवर माझा विश्वास आहे. कारण अप्पर तहसील असो का इतर निबंधक कार्यालय असो, ह्यासाठी भैया देशमुखनं स्वतः गेटमध्ये बसून येईल त्या लोकांच्या सह्या घेऊन, पाठिंबा घेऊन, वाईटपणा घेऊन काम केलेलं आहे ह्या जनहित शेतकरी संघटनेनं. आता खड्डे बुजवायचं सुद्धा एक फार मोठं यश आहे, तेवढा तर आधार झाला ना लोकांना येता जाता सुरक्षितता.
नगर परिषदेनंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील आणि पेनूर गटातून आपलं नाव चर्चेत आहे, तशा पद्धतीची तयारी जिल्हा परिषदेसाठी आहे आणि लढवणार का?
होय, तयारी आहे. आता कसं आहे, प्रत्यक्ष दुसरे उमेदवार काय सत्ताधारींचे आहेत, त्यांचं चालू आहे, लोकशाही त्यांना अधिकार आहे, परंतु मला जनतेने ठरवलेलं आहे, मी स्वतः उमेदवारी मी जाहीर केलेली नाही. लोकांचीच इच्छा आहे की तुम्ही 25 वर्ष काम करता भैया, रात्रंदिवस, रात्री 2 वाजले तर तुम्ही ST स्टँडजवळ दिसता, रस्त्यावर दिसता, तुमची गरज आहे, भांडणारा माणूस जिल्हा परिषदमध्ये गेला पाहिजे. त्यामुळे लोकांची इच्छा असल्यामुळे 18 पगड जातीचे लोक असो, माता भगिनी असो, त्यांची इच्छा असल्यामुळे जिल्हा परिषद पेनूर गटात मी अर्ज भरतोय. जागा मला एक सोडली, महाविकास आघाडी असो, महायुती असो, तर त्यांनी माझा सन्मान केला तर 100% त्यांच्या इतर उमेदवारासाठी माझा कार्यकर्ता आणि मी स्वतः रात्रंदिवस प्रचार करून सगळ्या पूर्णच्या पूर्ण जागा आल्याशिवाय जनहितच्या पाठीवर राहणार नाहीत. कारण मला आत्मविश्वास आहे, तेवढं माझं काम आहे, योगदान आहे. उजनी धरणाचं 5 TMC पाणी इंदापूरला जाणारं वाचवलेलं आहे आणि पाटकुलचा डावा काला फुटलेला मी नुकसान भरपाई मिळवून दिली, अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळवून दिलेली आहे 3 वर्षाखाली पेनूर पाटकुलची. आणि विशेष म्हणजे पाटकुलच्या कॅनावर राष्ट्रीय उपसा सिंचन योजनेचं पाणी कोनेरीपर्यंत आलं होतं, ते पाणी पुढे जात नव्हतं, अर्धवट काम होतं.
ते काम पूर्ण करून आता कॉन्क्रीट करण्याला थोड्याच वेळात माझ्या मागणीमुळे सुरुवात होईल. अशी विविध कामं ऊस बिलासाठी भीमाचा डायरेक्टर असताना तुमच्या पत्रकार बंधूच्या सहकार्यानं मी सतत लढलेलो आहे. त्यामुळं जनतेला आणि शेतकऱ्यांना माझ्याबद्दल प्रेम आहे, मला आत्मविश्वास आहे ते माझ्या अंगावरती 100% गुलाल टाकतील आणि खरंच मी त्या विकासाचं काम एक टॉप 10चा जिल्हा परिषद मतदारसंघ महाराष्ट्रात नावलौकिकाला आलेला दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढाच मी आपल्या पत्रकार बंधूंना आणि माझ्या तमाम जनतेला मी शब्द देतो, वचन देतो.